नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत अहिल्यानगर महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस New Update आलेले आहे. कोणकोणत्या पदाची जाहिरात, कोणकोणत्या पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, तसेच एक्झाम कधी होणार आहे त्याविषयी आपण डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर नक्कीच सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये जी बॅच स्टार्ट झालेली आहे यामध्ये नोकरी लागेपर्यंत A N M J N M batch तुम्हाला जॉईन करता येणार आहे. बॅचचे जे वैशिष्ट्य आहे त्यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, त्यानंतर सर्व टॉपिकचा यामध्ये समावेश असणार आहे. टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स तुम्हाला मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध होणार आहेत. तसेच डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास आणि लेक्चर जे आहेत आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. फक्त पाच हजार पाचशे पंचावन्न रुपयामध्ये तुम्हाला बॅच परचेस करता येणार आहे. याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे किंवा डबल अकॅडमी नावाचं तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन पण ऍप डाउनलोड करू शकता. जी अपडेट आलेली आहे अहिल्यानगर महानगरपालिका यामध्ये जे पद भरली जाणार आहेत त्यामध्ये कोणकोणत्या पदाचा समावेश आहे त्याविषयी आपण नक्की संपूर्ण माहिती पाहणार आहोत. यामध्ये बघा आपल्याकरिता पशुधन पर्यवेक्षक आहे, संगणक प्रोग्रामर, विद्युत पर्यवेक्षक, लिपिक टंकलेखक याचे पद आहेत. त्यानंतर प्रयोगशाळा परिचर हे सर्व पदे भरली जाणार आहेत. कधी होणार आहे ही आरक्षण निश्चितीनंतर भरती होणार आहे. भरती होणाऱ्या पदाचे आरक्षण निश्चित व बिंदू नामावली अंतिम झाल्यानंतर अंतिम करण्याकरिता नाशिक येथील समितीकडे प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. आरक्षण निश्चित झाल्यानंतर भरती प्रक्रियेला मान्यता देण्यात येणार आहे आणि जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे. यामध्ये त्यांनी दिलेलं आहे महापालिकेच्या आस्थापना खर्च ऐंशी टक्क्यापर्यंत गेल्यामुळे जी पदभरती आतापर्यंत रखडली होती ती दोन हजार पंचवीस मध्ये लागू केली जाणार आहे. मनपांच्या कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोग जे लागू केल्यानंतर दर महिन्याला वेतन व सेवानिवृत्ती वेतन असे मिळून पावणे दोन कोटी रुपयांचा बोजा पडलेला आहे. त्या स्वरूपामध्ये मनुष्यबळांची पण कमतरता भासत आहे, त्यामुळे नवीन पदे भरली जाणार आहे. एकूण पंचेचाळीस पदाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. जे ग्रुप सी करिता पशुधन पर्यवेक्षक पद आहे, त्यानंतर लिपिक टंकलेखक आणि A N M J N M या पदभरती या पदांचा महानगरपालिकेमध्ये समावेश असणार आहे. तर जी एक्झाम आहे एकशे चौतीस पद प्रक्रिया टीसीएस कंपनीच्या माध्यमातून राबवली जाणार आहे. ओके, जी जाहिरात आहे तुमची फेब्रुवारी किंवा मार्च मध्ये बिंदू नामावली झाल्यानंतर अंतिम जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्यानंतर अकॅडमीमध्ये जी नवीन बॅच सुरू झालेली आहे, जे विविध पदे महानगरपालिकेमध्ये निघतात, यामध्ये स्वच्छता निरीक्षक असेल, एएनएम, जेएनएम पदाचा पण समावेश असणार आहे. यामध्ये तुम्हाला सर्व विषयासहित ही बॅच अवेलेबल आहे आणि पन्नास टक्के या बॅच वरती ऑफर आहे, म्हणजे तुम्हाला तीन हजार रुपयामध्ये वन इयर व्हॅलिडिटी मिळणार आहे. याकरिता बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यावरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. त्यासोबतच anganwadi supervisor fast track revision batch start झालेली आहे. आठशे अठ्ठ्याऐंशी रुपयामध्ये तुम्हाला बॅच परचेस करता येणार आहे. आतापर्यंत आपण जे New Update दिल्या होत्या, नागपूर महानगरपालिकेची ती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्यानंतर लेखाकोशागार भरती संदर्भात सांगितलं होतं, आरटीआय टाकला होता, नेमकी भरती कधी होणार आहे. त्या स्वरूपात अहिल्यानगर, अहमदनगर महानगरपालिकेची पण जाहिरात एक ते दोन महिन्यामध्ये प्रसिद्ध होणार आहे. याकरिता तुम्हाला तयार राहायचं आहे, सर्वांनी अभ्यासाला लागायचं आहे. त्यानंतर कल्याण डोंबिवली असेल, वसई विरार महानगरपालिका, पालघर, अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेची पण जाहिरात येणाऱ्या कालावधीमध्ये प्रसिद्ध होणार आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, thank you सर्वांचे.